चला फिरशी अजून ह्या रूपात आलो मी. योगिता पा ह्या साडीचा का नाही का? हा? एक गाडीचा सीन आहे, गाडीचा मेंढरा बसला सीन आहे.
हं.
ही माझ्या आडवं येणार आहे आता गाडीच्या. मी ऑफिसवरून तेव्हा गेलोय बंगल्यावरून का नाही.
आणि येतील का आम्हाला मेंढर हाकलता?
हा निक मेंढरात ना कळपात नाही हिंडायचं निकन त्याला काय असतं तेव्हा. हा चला जाऊया.
आवय असलं कुठं चाललं हो फुकटात घेऊन खर्र टुर्र सगळा धुरळा फुकट नाही की हो.
आपलं बघा सीन मेंढरापाशी इथं सीन आहे आमच्या योगित.
मेंढर राखीन आले, मेंढर राखीन.
हो, आमच्या काल ज्वारी चारली तिने, नाही का समजत नीट, जरा साईडला मारायचं.
ए, तुम्हाला जवारी आहे का आधी ते सांगा.
काठी घे, बाद झाली तेवढीच. हा घे.
समाधानला ओळखलं की वहिनीने.
ए बाबा तुझा सीन नाही इथं. इथं माझा सीन आहे माझा. आ अरे माझा सीन आहे रे बाबा. इथं मी जाणार आहे त्या बाईच्या आडवं. जा बाबा तुझा नाही तर लांब जा तिकडे बस, पटांगणात जा तिकडे, जा लवकर.
येते का?
जाऊ द्या. तर सीन चालू आहे बघा.
एक थांबू द्या म्हणतो, एकदा एक जाऊ द्या म्हणतो, एक थांबू द्या म्हणतो.
एक थांबू द्या म्हणते, काय कोणा कोणाला मेळ लागेल ना होय. पैसा बिरी दाब्या. जाऊ द्या. हे तशी कोसळा कोसळा मिशी देखी आई भाई लोगो. चला उतरा.
तुमच्या पैसे आहे हे कोणाचे?
माझ्यापाशी तिथं माझ्यापाशी होती, तो घेतली काढून असं मला म्हणायचं आहे. जरा चला माकवा माकवा आणि चला तिकडे शूट आहे आपला.
एकदा बघा की कालचं.
हा, बघतो बघतो. काळ्या मातीत मातीत योगिता शिंदे आणि ganesh shinde चालतो. कसं भारी वातावरण आहे बघ, एक नंबर.
मग.
हा.
इकडे सर,
ते अलीकडे करा जरा. अ इकडे इकडे माग माग.
इकडे मागा
ए, कारभारी या इकडं जेवायला, जेवण करायला या.
आलो काय? आलो आलो.
सोडा भाकर. ठेवा, जास्त मागा जाऊ नका.
थांबा.
कांदा घ्या, कांदा घ्या, फोडताय कांदा. बस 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 बस, फुटला कांदा. ठेवा खाली, आता खाली ठेवा. हा, क्लोजला फोडायचा आपल्याला बरं त्याला. हा बरं, चालेल. हा ठीक आहे. खावा तुम्ही का भाकर, जेवण करा बघू आमच्याकडं. घास भरवा त्यांना प्रेमानं. अरे वा, बायकोचं खूप प्रेम दिसतंय आपल्यावर. स्माईल केला तुम्ही बरोबर. आता दोघं जेवता आता. हा, कांदा कधी खाता आता? चारा आपले कांदा त्यांना.
कसं झालं?
बस.
फोडून दिला ना कांदा.
बस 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 कडे.
पप्पा जमतंय का नाही?
जमते की व्हिडिओच्या नादाने खायला मिळते.
कांदा फोडले सर. हे काय करायचं माहिती आहे? दाखवा नका पुढे तुमच्या बाजूला. हा ओके, थांबा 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 थांबा,
जरा ठेवी जरा खोरा का नाही जरा.
तुम्हाला हाताला लागलं बरं का. थांबा थांबा थांबा. बोले ॲक्शन फोडा. हा बाकारा दोन तिथं थापड्या करा. हा ठेवा खाली आता.
ओके
अरे हा आता घासरलं कडे नाही कडे
पप्पा मी बंद करू का?
नाही का मोठा ह्या जरा दिसला पाहिजे घास. चटणी आधीच आहे आपल्याकडे.
माझा हात दुखायला, बोट बोट.
चालू काय होत फोटो काढ मग जाऊ दे.
हा दावा तीच की मग.
हा
तुम्ही तुम्हाला तुम्ही बाहेर निघतो.
डोळे लय भारी मला.
बघा इकडं आणलंय यांनी तळ्यावर शूटिंग करायला. ये तळे में से तळा तळा करेंगे अभी ये इधर सीन है लव सिंग अच्छा अच्छा वाला, देखते क्या होता है. त्या कोपऱ्यात जायचं आपल्या तिकडे दोघं थांबले जावा लोकेशनला दोन माणसं. होय राम राम भाईयो, राम राम भाईयो.
सिस्टम फाड दिली.
सिस्टम फार देंकी जर रस्ता आहे तर असा लोक केलाय बघा आमचंही काहीच नाही रोहाय की हो कोण तिकडून दिसतोय का जागा तुला?
ऐ ऐ ऐ उडी मार.
त्याला तळा इथं सीन आहे आता आम्ही नीट लाव मी नवरा बायको होय करेंगे अभी सीन कैसा होता है.
ते म्हणलं हम्म पोरगा पोरगी हो नवरा बायको नव.
हाँ करेंगे सीन तळे में कैसा होता ते परे. बघ आता जवळ तळ कसं दिसतंय. ए दमा नाही परे साप पाहिजे पायात होय तर की हो ही लाकडं लाकडं मोड चालली रस्ता करता बाय. ही दोघं बसली इथं कुसळा कुसळाने. किती मेहनत परिश्रम म्हणा त्याला, परिश्रम श्रम परी.
कुडू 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 कुडू
नाही नाही माणसं पकडायला आलो आम्ही. चला चिखला चिखलात गोसाई भारी झाली का नो
सगळे आता बघा, नुसती फोन घ्यायची ती काढते ती, फोन घ्यायची
हिवीन काढते
ए बुळकच आहे ते रोज इकडं
ती काढते.
हे बुळकाय ती बघा साप बघा.
तिकडं काय तिकडं बुळकच आहे ते गे.
हा बायको तर पळायला लागली भिहून बघा. होय खोबरच आहे ती पाण्यात.
ह्यातलं खोबरं कसं निकल्यावर होतंय तसं आहे.
खा मग खोबरच.
चला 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 पुढे. हो इथं इथे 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 इथे.
चला सावकाश चिखला चिखलात चला एवढ्या लांब चिखला चिखलात
हा जावा पुढे, जावा जावा.
आणि पाय डुबल्यावर
हा तर जावा तुम्ही पाय भरणार तुमचा पाय पाय घेणार होणारच आहे.
तुम्ही हे करा सर, पाय मोडपा आपलं पॅन्ट मोडपा
पण तवर तरी
डुबत
थोडं,
पाय मोड जा
नसते बुडत नसते काय होत नसते त्याला.
पाय मोडपा थोडं.
दमा दमाना हळूहळू.
एवढं चिखल नाही तिथं. हा बस बस
नाव वारत काय टेन्शन नाही.
हा
बस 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 बस
जेसीबी आहे तिथं आपण आणू परत.
नाही का नाही नाही रवत नाही पाया.
नाही राहत
काय होत नाही.
नाही ठीक नाही.
हा, खट झालेला आहे हो तिकडे रोते बघा तेव्हा त्याच्यामध्ये.
हम्म हा
थांबा घ्या सर. तुम्हाला तुमच्या खाली बसवणार आणि त्या का शालूच्या पुढं प्रेम नाव काढणार. मग तुम्ही खुश होणार, तुम्ही खुश होणार, दोघं खुश होताय, मिठीत घेताय एकमेकांना.
चिखलात कसं मिठीत घ्यायचं?
चिखलाची मिठी असते भारी असते उलट.
राहिले ती बॅग ठेवू
तर का सर जी रवी आपलं रवी सर म्हणतो काय रवी सर सर आहेत.
ठेवू की मायापाशी तिथं ठेवू अगं इथं नको मग मी काय
डिस्टन्स सोडून सोडूनच काढा म्हणजे दिसतं.
शालू चांगलं वाटतंय का?
भारी वाटतंय, भारी वाटतंय. हा थांबा थांबा, तुम्ही जाणता काय करता रवी सर?
काय वाजलं?
घेतलं काय माणसं अंगावर पाय टाकला
काय माझं नाव नाही, शालूच आहे.
नाही असं करणार.
ए तसं पुसतच नाही, नाही पुसत.
नाही मी पुसतो की, मी पुसतो की.
ह्याला घे म्हणून दाबलंय मी. बर,
हे काय झालं मॅडम थोडा इकडे.
आता पुसलेला क्लोज घ्या.
अलीकडचा पुसता, पलीकडे पुसत आहे.
हां आधीतले क्लोज उडवून होतं मास्टर ब्राउन घेतलं असतं आपण, दिसत नाही मास्टर.
पलीकडचा पुसतो मी, पलीकडचा
समोरचं पुसा, समोरचं.
हां
पलीकडचा पुसतो म्हणजे अलीकडे नाव
हा
हां पलीकडचं पलीकडचा
लिहिता येते.
समोरचं समोरचं पुसा.
बसा. हां जाऊन असं दोन फुल्या एक फुली मारा फक्त, फिलाला आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म. जाऊ क्या,
थांबा थांबा थांबा,
मी कुठं बसू आता?
तिथे बसा तुम्ही.
हायच लय पाय डुबलाय माझा.
हां काय होत नसतं, चांगलं असतं, गार असतं खाली.
बरं झालं जोडवं काढलेलं. आता मी असं करत बसते हा अजून.
बघताय खुश आहे, जाऊ सर जाऊ.
जाऊ क्या.
उठा घरी, उठून उभा राहा. त्यांच्याकडे बघा सर, त्यांच्याकडे बघा. रागाला का जातेस, हाताला धर त्यांच्या. बसा खाली, दोघं खाली बसा मिळून. बस खाली बसा. गॅस काढ घ्या तुम्ही आता. पुढे काढा नाव तुमचं, अल्लू अर्जुन. काय आहे नाव? अरे व्हेरी गुड, क्या बात आहे. काय आहे, लाल प्रसाद? अरे वा, बघा एकमेकाकडे. बरं अशी सरप्राईज होतं काय, छान आहे. उठून उभा करा त्यांना. थांबा थांबा थांबा, बसा बसा खाली बसा, बसा खाली बसा, खाली बसा. थांबा थांबा,
ते लिहित होते तेव्हाच क्लोज घ्यायचा होता.
तू व्हिडिओ काढ.
तुम्हालाच डबल डबल काम आहे.
अगं व्हिडिओ काढ की तू असं जरा व्हिडिओ
काढलाय मागाशीच.
रेडी का?
उभा काढ, आडवा काढ.
काय कुठं चालू करायचंय?
हा सांगतो मला काय करायचं, फक्त रेडी सांगतो.
आडवा.
ऍक्शन.
ओके.
ऍक्शन आहे. बघा त्या नावाकडे बघा, त्याला प्रेम नाव काढलेलं आहे त्यांनी. एकमेकांकडे बघताय, बघ तुला मी सरप्राईज दिलं, कसं वाटलं? दोघांचं नाव छान आहे का ना आपल्या? हा आवडलं मला. उडी उभा करा दोघं जण, उडी उभा राहा, उडी उभा राहा. मिठीत मारा एकमेकांच्या, मिठी मारा.
मग इकडे घे ग बाळा, ए बाळा इथं बी घ्या, इकडे बी घ्या.
व्हेरी व्हेरी गुड, छान.
ओ बाळा, ओ बाळा.
मिठी मारलं, फर्स्ट फर्स्ट मिठी मारलं राहत असेल तुम्ही.
आता काय?
काय कडे कडे कंटिन्यू चालू काय नाही प्रॉब्लेम.
पाठीमागे सर, कॅमेरा पाठीमागे.
कैसा है?
बहुत अच्छा है ना?
लय चांगला आहे.
हा, रेडी? मिठी मारा, मिठी मारा छानशी. अरे वा, नाव काढलेलं थोडं चांगल्या मूडमध्ये आहेत.
बाया ग, तुला लय चांगलं सांभाळतो ग, माझ्या संग लगीन कर ग बाई.
आपण दोघं लग्न करू आता. चला लांब.
झालं.
झालं काय? अरे तशी कर. मी म्हणलं राहिले काय अजून, मला वाटलं राहिले हो अजून.
थांबा तिथंच, नाही झालं.
चला घ्या खोबरे, टाका पिशवीत आपल्या आपल्या.
चारशे रुपये किलो खोबरं बरं.
खोबरे टाका खोबरे.
खोबरे खोबरे, पाय धोएंगे, बायको को खोबरा टोचेंगे.
सर, ह्याच्यावर जायचं असतं का?
कशावर? हा आहे इथं जागा आहे. पाय धुवायचं ना, आता दुसऱ्या शिनला जायचं. चला, कसं वाटलं शूट? कसं वाटलं?
हं, छान होत.
किती वेळा मिठ्या मारल्या घरी सो मारले नसतील आपण एवढं गाण्यात मारले होय.
हं, लगीन झाल्यापासून अजून एवढ्या मारल्या नसतील एवढ्या मारल्या.
हा, एवढ्या एका सीन मध्ये मिठ्या मारलेल्या आहे. अजून आमचा फुलातला सीन आहे एक.
अजून ह्यांना प्रश्न पडते, माझ्या ठिकाणी दुसरी पोरगी असती तर काय झालं असतं.
पंचायत उठली असती, साधी पंचायत आहे का? बायकोच्यात माझ्यात तुडुंब भांडण झाली असती होय. झाली असती नसती?
वाक दुसऱ्या पोरीला मिठी मारायचा विचार करतो काय?
हा पुरी हा विचार नाही आता लिहिल्यावर काय करायचं होय.
डायरेक्टर म्हणला मी तसं लिहिलंच नसतं.
हा हा. मग आता लोक काय दुसऱ्या गाण्यात मारत नाही मी त्या.
मारते ती लोकांच्या काय आता म्हणलं असतं.
मग आमच्यात तसलं चालत नाही होय, आमचं वेगळं करतंय.